राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे बातम्या शेवटपर्यंत बघा. पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता जूनमध्ये वितरित केला जाणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एप्रिल ते जूनपर्यंतचा विसावा हप्ता जूनमध्ये वितरित करण्यात येणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण नाही केली त्यांनी लवकरात लवकर आपली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. शेतकऱ्यांना कर्जमाफीची होती आज खरीपामध्ये सावकारीचा पुन्हा फास. विधानसभा निवडणुकीतील आश्वासन ठरले फोल, शेतकऱ्यांचा झाला भ्रमनिरास. यावर्षी दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटपाचे टार्गेट बँकांना देण्यात आलेले आहे. यामध्ये शेतकरी संख्या दोन लाख एकोणीस हजार एकशे पन्नास आहे. पस्तीस हजार तीनशे आठ शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याहत्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख सात हजार रुपयांचे कर्ज दिले. बँकांकडून पीक कर्ज देण्यासाठी टाळाटाळ करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये अस्तित्वात नसलेल्या फळबागांना सुद्धा अनुदान वितरित करण्यात आलेले आहे. अंबड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या आधार कार्डचा क्रमांक बदलून परस्पर उचलण्यात आलेले आहे पैसे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची बातमी मोफत जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. खरीप हंगामासाठी एक हजार तीनशे एकोणीस कोटी पीक कर्ज वाटपाचे बँकांना उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आजवर जालना जिल्ह्यामधील सव्वीस हजार सहाशे अकरा शेतकऱ्यांना मिळाले एकशे सत्तावन्न कोटी रुपयांचे पीक कर्ज. शेतकऱ्यांसाठी कृषी योजना वाढल्या, मात्र मागील दोन वर्षांपासून अनुदान रखडले. शासनाकडे प्रलंबित माढ्यातील एक हजार सातशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांचे नऊ कोटी रुपये थकीत आहे. अमेरिकेमध्ये कापूस लागवड चौदा टक्क्यांनी घटणार, जागतिक कापूस उत्पादन कमी राहणार, यू एस डी एचा अंदाज. सोयाबीन, तूर, मूग बियाणे बदल यंदा वाढण्याची शक्यता, बाजरीचे शंभर टक्के प्रमाण वाढणार. सध्या स्थितीमध्ये तेलंगणा राज्यामध्ये कापूस बियाण्यांची कमतरता भासू लागलेली आहे. बोगस बियाण्यांचा शिरकाव होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. हंगामाच्या अखेर सुद्धा हापूसचे दर चढेच, एक हजार पेंड्यांची आवक, डझनचा दर सहाशे रुपयांवर. वाशिम विभागामध्ये आठवडाभर वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला असून फलोत्पादक शेतकऱ्यांचा जीव आता टांगणीला लागलेला आहे. मराठा आरक्षण सुनावणी होणार जलद, उच्च न्यायालयामध्ये विशेष पूर्णपीठ स्थापन. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे पाऊल. न्यायमूर्ती रवींद्र घुगे, न्यायमूर्ती संदीप मारणे, न्यायमूर्ती निजामुद्दीन जामदार यांचे विशेष पूर्णपीठ करणार याचिकांवरती सुनावणी. याआधीच्या एकल पूर्णपीठामध्ये सुनावणी राहिली होती अर्धवट. राज्याला मुसळधारचा ऑरेंज अलर्ट. मान्सूनपूर्व तडाख्याने पिकांचा चिखल. मराठवाड्यामध्ये पंधरवाड्यात तीन हजार हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. वीज कोसळून सहा जणांचा मृत्यू झालेला असून वाशिम जिल्ह्यामध्ये भुईमुगाचे नुकसान झाले. फळबागांसह भाजीपाला पिकांची सुद्धा अतोनात नासाडी झालेली आहे. स्वाधारच्या अर्जामधील त्रुटी दुरुस्तीला पंचवीस मे पर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. वेळेमध्ये दुरुस्ती करण्याचे समाज कल्याणचे आव्हान आहे. ऑनलाईन दुरुस्ती करून अर्ज सबमिट करा.
प्रस्ताव द्या, नव्या स्टेडियमसाठी जागा देऊ, रोहित शर्मा स्टँडचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे एम सी एला आश्वासन. भारताला हवेत हाफिज मसूद दाऊद, मोस्ट वॉन्टेडची यादी पाकिस्तानला सोपवणार. दहशतवाद्यांचा ताबा हवा, उभय देशातील संबंध सुधारण्यासाठी मागणी करणार. ऑपरेशन सिंदूर हा तर फक्त ट्रेलर आहे, गरज पडल्यास पूर्ण पिक्चर दाखवू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचा पाकिस्तानला खणखणीत इशारा, म्हणाले आगळीक करू नका. मान्सूनपूर्व पावसाचा पिकांना तडाखा, केळी, संत्रा, आंबा बागांचे मोठे नुकसान. बार्शी टाकळी तालुक्यामध्ये पावसामुळे लग्न मंडपामध्ये वराडांची धांदल, धाबा गावामध्ये उडाला लग्नाचा मंडप. विंधन विहिरी खोदताना नियमांची पायमल्ली, मूर्तिजापुरामध्ये भूजल कायद्याचे उल्लंघन करण्यात येत आहे. पर्यावरण तज्ज्ञांची यामुळे चिंता व्यक्त केली जात आहे. भंडारज बुद्रुक परिसरामध्ये भुईमुग उत्पादनामध्ये मोठी घट, शेतकऱ्यांच्या संकटामध्ये होते भर. रब्बी हंगाम ठरतोय शेतकऱ्यांसाठी आव्हानात्मक. तुम्हाला सुद्धा शासनाचे अनुदान हवे आहे तर तुम्ही फार्मर I D काढला का? अकोला जिल्ह्यातील दोन लाख शेतकऱ्यांनी काढला फार्मर I D. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये बोगस पीक विमा सर्वेचा पंचनामा. बुलढाणा जिल्ह्यातील आमदार आक्रमक, बैठकीला गैरहजर असलेल्या सात बीडीओंना नोटीस देण्याचे निर्देश. खतदरवाढीचे संकट टळले, डीएपीचे दर स्थिर. चिखलीमध्ये सतरा हजार चारशे चौऱ्याऐंशी मॅट्रिक टन खताची आवश्यकता. रेशनच्या तांदळांची बाजारामध्ये विक्री, भुसार व्यावसायिकांची खरेदी मोहीम खेडोपाडी सुरू, बारा ते पंधरा रुपयांना खरेदी होत आहे. पोखरा अंतर्गत माळवंडीचा समावेश, शेतकऱ्यांना मिळणार लाभ, योजनांविषयी गावामध्ये जनजागृती सुरू. अस्मानी संकटाचा तडाखा, केळीचे पीक जमीनदोस्त. संग्रामपूर तालुक्यातील वादळी वाऱ्यांसह मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झालेली आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये औद्योगिक व सिंचन सुविधांसह रस्ते विकासाला महायुतीकडून प्राधान्य देण्यात आलेले आहे. देवेंद्र फडणवीस यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. बाजार समित्यांमधील शेतकऱ्यांचे नुकसान कधी थांबणार? शेडमध्ये शेतमाल ठेवण्यासाठी जागा मिळेना, उघड्यावर होतो शेतमालाचा लिलाव. पावसामुळे शेतमाल भिजण्याच्या घटना वाढल्या. राजुरा परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसाचा तडाखा, भुईमुंग हळदीचे नुकसान, शेतकरी आर्थिक संकटामध्ये. वादळी वाऱ्याचा फटका, ताडपत्र्यासुद्धा उडाल्या. वाशिम जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना खबरदारीचे आवाहन देण्यात आलेले आहे. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा धडक मोर्चा, किसान ब्रिगेडच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन, कर्जमाफीची मागणी. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला सोमवारपासून सुरुवात, I T आयचे प्रवेश सुरू, डिप्लोमाच्या वेळापत्रकाची प्रतीक्षा. नाशिक आता नो ड्रोन फ्लाय झोन घोषित, ऑपरेशन सिंदूरनंतर घेतला महत्त्वाचा निर्णय. दीड महिन्यामध्ये गोवंश कारवाईमध्ये एक कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त. मालेगाव पोलिसांची सात पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये कारवाई, छावणीत सर्वाधिक कारवाया. कृषी विभाग शेतकऱ्यांना बियाणे आता साथी पोर्टलवर नोंदणी करूनच देणार, बनावट बियाणे विक्री करण्यास बसणार चाप. नाशिक जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या सहाशे तेरा योजना पुनर्तत्वाचा दावा, प्रत्यक्षामध्ये एकशे एकोणऐंशी योजना हस्तांतरित, केवळ एक चतुर्थांश योजनांचा ग्रामस्थांना मिळाला लाभ. तीनशे त्र्याऐंशी गावातील योजना कागदोपत्री पूर्ण होऊन सुद्धा ग्रामस्थांना मिळेना पाणी.
भोजापूर खोरे परिसरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे कांदे भिजले, नुकसान झालेले असून वादळी वाऱ्याने वाहतूक विस्कळीत झालेली आहे. पंचनामे करण्याची शेतकऱ्यांची मागणी. युद्ध भडकले, सुकामेवा भाव कडाडले. वाघा बॉर्डर बंद केल्याने अफगाणिस्तानमधून सुकामेव्याची वाहतूक ठप्प, युद्धाचाही परिणाम. आठ लाख रेशन कार्ड धारकांची अजूनसुद्धा ई के वाय सी बाकी, ऐंशी टक्के पूर्ण. एकतीस लाख नागरिकांची ई के वाय सी पूर्ण झालेली असून निफाडसह मालेगाव तालुका पुढे. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या योजना पदरामध्ये पडणार तरी कशा? दोन पॉईंट पन्नास लाख शेतकरी नोंदणीविनाच FARMER I डीचे सत्तर टक्के काम पूर्ण. सत्तर दिवसामध्ये चाळीस टक्के शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आर टी ओ आले करता शेतकऱ्यांकडून प्रत्येकी पंधराशे रुपयांची वसुली. डी पी सीच्या बैठकीमध्ये आमदारांनी केली तक्रार. पालकमंत्री म्हणाले, शेतकऱ्यांना सोडा अन्यथा तुमचा कार्यक्रम होईल. पावसाळ्यापूर्वीच बोरी नदी प्रवाहित, किनी चुंगी सुलतानापूरपर्यंत पाणी. इतिहासामध्ये प्रथमच सुखद अनुभव. सुलतानापूर किनीला जोडणाऱ्या पुलाच्या कामामध्ये अडथळा. अकलूज परिसरामध्ये सुद्धा सलग दुसऱ्या दिवशीही मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात. अवकाळी पावसाचा फटाका मराठवाड्यामध्ये तीन हजार हेक्टरवरील पिकांचे झाले नुकसान. सोळापैकी दहा दिवस पाऊस. नोंदणी अधिनियमामध्ये सुधारणा, रजिस्ट्रीवर झाला नाही परिणाम. राज्य सरकार नियम करून ठरवतील ती कागदपत्रे द्यावे लागतील. उन्हाच्या तीव्रतेमुळे हिंगोली जिल्ह्यातील सोळा तलाव गेले जोत्याखाली. अनधिकृत पाण्याचा उपसा बंद करण्याचे आवाहन. मांजराचा उजवा कालवा फुटल्याने दिवसभर वाहिले शेतामध्ये पाण्याचे पाट. उन्हाळ्यामध्ये पाण्याची नासाडी. मांजरी सामनगाव जलसेतूजवळ हजारो लिटर पाणी वाया. खरीप पेरणी तोंडावरती, कृषी सहाय्यकांचे काम बंद आंदोलन. न्याय न मिळाल्यास पुढील भूमिका ठरणार. वाशी परिसरामध्ये कुक्कुटपालन शेडमध्ये अवैध खताचा साठा करण्यात आलेला होता. कृषी विभागाचा छापा पाडण्यात आलेला असून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धाराशिव परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह कोसळला पाऊस. वीज पडून कडब्याची झाली राख. ठिबक सिंचनचे पाईपही जळाले. लाखो रुपयांचे नुकसान झाले. महसूल विभागाने केला पंचनामा. खते बियाण्यांच्या दर्जाबाबत शंका असेल तर नोंदवा तक्रार. कृषी विभागाने जिल्हा तसेच तालुका स्तरावर सुद्धा सुरू केली आहे तक्रार निवारण केंद्रे. परभणी जिल्ह्यामध्ये पाच हजार निराधारांची अजूनसुद्धा ई के वाय सी बाकी. श्रावणबाळ योजना अंतिम टप्प्यामध्ये. विहीर बोर अधिग्रहित आठ गावांची तहान भागवणार. सेलू तालुक्यातील स्थिती. तहसीलदाराकडून दहा प्रस्ताव मंजूर. प्रस्ताव लवकर मंजूर केले जात नसल्याचे होते परिणाम. शेतकऱ्याला फटका, कावेरीला दणका. कापूस बियाणे सदोष, ग्राहक आयोगाने ठोकला दंड. कापूस बियाण्यांचा काळाबाजार थांबवण्यासाठी सरळ वाण आवश्यक. जिनोम संपादित तांदळाला परवानगी. हायब्रीड कापसाचे उत्पादन अवघड. बोराडा ग्रामपंचायत हद्दीमध्ये दोनशे झाडे नष्ट. रोह्येतून वृक्षारोपण. उपसरपंचाची गट विकास अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल. चार पॉईंट पाच लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट. हेक्टरी दिली बेचाळीस क्विंटल खरेदीची मर्यादा. जिल्ह्यामध्ये अजूनसुद्धा धान खरेदीला प्रारंभ नाही. शासकीय दर दोन हजार तीनशे रुपये. चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकऱ्यांना दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप. सीडीसीसी बँक अध्यक्ष संतोष राऊत यांच्याकडून माहिती. धान खरेदीसाठी नोंदणी सुरू होईना, शेतकऱ्यांची पंचायत. धान उत्पादकांची होते लूट. पावसाळ्याला तोंडावर तर शेतकरी करणार आंदोलन.
दीड हजार जणांचे घराचे स्वप्न पूर्ण. कर्ज थकल्यावर कारवाई झाली का? मालमत्ता होते जप्त. व्याजासह परतफेड ग्राहकांच्या माथी. राष्ट्रीयकृत बँकातून अधिक व्यवहार. तीन पथकांच्या माध्यमातून बोनस याद्यांची पडताळणी सुरू आहे. पंधरा दिवस चालणार काम. दीड लाख शेतकऱ्यांनी केली नोंदणी. ई पीक पाहणी ॲप्लिकेशनमध्ये खोडा. अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित. छत्तीस हजार नऊशे शेतकऱ्यांनी केली नोंदणी. मिळणाऱ्या लाभापासून राहावे लागेल वंचित. पावसामध्ये घराबाहेर पडायची वाटते भीती. वीज पडली तर वीज अटकाव यंत्रणेचा अभाव. जिल्ह्यामध्ये दरवर्षी शेतकरी शेतमजूर गमावतात जीव. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करा. माफसूच्या अधिकाऱ्यांची विभागीय चौकशी. चारशे छत्तीस रुपये भरल्यास किती रुपयांचा मिळतोय लाभ? वारसदारांना मिळणार रक्कम. बँक खात्यातून पैसे कपात होणार. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना. शेतकऱ्यांनो, तुम्हाला अनुदान हवंय तर मग नैसर्गिक शेती करा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये ऐंशी क्लस्टर कृषी विभाग शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करणार. अस्थिरतेच्या काळात सुद्धा भारतीय अर्थव्यवस्था सुसाट. महागाई आणि बेरोजगारीबाबत दिलासादायक स्थिती. बोगस खते, बियाणे, कीटकनाशके विक्री करणाऱ्यांवरती थेट गुन्हे दाखल करा. खरीप हंगामपूर्व आढावा बैठकीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्याच्याही केल्या सूचना. लातूर जिल्ह्यात सुद्धा ड्रोन उडवण्यावरती बंदी. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीमुळे सुरक्षेसाठी निर्णय. अवकाळी पावसामुळे दुबार भात पिकांचे अतोनात नुकसान झाले. बळीराजांचे अक्षरशः कंबरडे मोडले. लग्नसराईमध्ये यजमानांचे होते पडापड. गारपीट अवकाळी पावसामुळे कुटेवाडी येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. आठ लाख शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप वितरित करण्यात आलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून माहिती. मुढाळे येथे वीज उपकेंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. सिल्लोड तालुक्यामध्ये वादळी पाऊस, वीज पडून दोन जनावरे दगावली. अवकाळी पावसाने एक तास झोडपले, शेतात साचले पाणी. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान सोयाबीन पिकासाठी सोलापूर जिल्ह्याची निवड. अनुदानप्राप्त शेतकरी संघाला प्राधान्य. घेरडी परिसराला अवकाळी पावसाने झोडपले. फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक ठिकाणी चिखलाचा राडा. शेतकरी ओळखपत्र एकतीस मे पर्यंत काढा. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडून माहिती. तालुकास्तरीय यंत्रणेचा आढावा. पीएम किसान योजनेपासून बावीस हजार दोनशे अठ्याहत्तर जण वंचित राहणार. कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी एकतीस मे पर्यंत विशेष मोहीम. मान्सून हा बारा जूनपर्यंत कोल्हापुरामध्ये दाखल होणार. सद्यस्थितीनुसार हवामान विभागाने वर्तवला अंदाज. चोवीस हजार दोनशे त्रेसष्ट लाख मेगाटन साखरेचे वाटप. राज्यामधील अंत्योदय केशरी शिधापत्रिकाधारकांना मिळाला लाभ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.